आज आहे संडे, सर्वांना हॅपी संडे. तर मी आज बनवणार आहे शुद्ध शाकाहारी जेवण. हा जो अळू आहे, आई पप्पा गावावरून आलेले आहेत, तर त्यांनी अळू आणलेला आहे गावच्या. हा व्यवस्थित धुवून आणि बघा असं रोल वगैरे करून दिलेला आहे. हा हळदीची पानं आहेत, मी पातोळ्या बनवणार आहे. आणि ही आहेत अळूची पानं, म्हणजे अळूवडीची पानं आहेत. अळूवडी सुद्धा करायची, तर भरपूर सारी कामं करायची. मी आईचा फोन आला आणि म्हणते अळूचं फतफत बनवण्याची पद्धत सांगायला लागली. ती कसं बनवते तसंच बनव, तसं छान होतं. मग आता तिच्या पद्धतीनेच मी बनव. हे जेवणाचं ताट कसं वाटलं नक्की सांगा. चला तर मग आता मी पटकन जाते, कारण की माझ्या